सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, वर्ग सहावी आणि वर्ग नववी या तीन वर्गाचा समावेश असून वर्ग तिसरीमध्ये Marathi आणि गणित या विषयाचा समावेश आहे. या व्हिडिओमध्ये आपण या परख राष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरीमध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या सर्वेक्षणात कसे प्रश्न असू शकतात. तर पहिला प्रश्न आहे, आकृतीमधील त्रिकोणाची संख्या मोज. ही आकृती दिलेली आणि या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण 3, 5, 7, 4 किती आहे ते विद्यार्थ्यांनी मोजायचे. तर बघा किती त्रिकोण आहेत, 7 त्रिकोण आहे या आकृतीमध्ये. पुढे जाऊया. ही आकृती कशाची आहे? त्रिकोण, चौरस, वर्तुळ की आयत? कशाची आहे मित्रांनो ही आकृती? उत्तराचा पर्याय ब. आपल्याला उत्तर कुठे नोंदवायचे? OMR सीटवर नोंदवायचे. प्रश्नपत्रिका अशी असणार आहे तुम्हाला आणि उत्तर OMR सीटवर. आपण OMR seat देखील बघणार आहोत की नेमकी OMR seat कशी असेल ते देखील बघणार आहोत. पुढे जाऊया. चित्रात दाखवलेल्या प्रतीकावरून संख्या ओळखा, योग्य पर्याय निवडा. चित्रात प्रतीक दाखवले, काय दाखवले? शतक दाखवले. असे प्रश्न बरेचसे येतात बघा. शतक, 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 किती शतक आहे? 2 2 4 2 6 शतक आहे. दशक किती? 1 आहे. आणि इथे एकक किती आहे? 2 2 4 2 6 आणि 7, म्हणजे किती झाले हे? हे आता इथं पर्यायातून बघा, इथं हे झाले 600 शतक म्हणजे 600, हे 10 आणि हे 7 म्हणजे 617. क उत्तराचा पर्याय बरोबर आहे. ओके, या पद्धतीनं पुढे जाऊया. घरामध्ये ही वस्तू साधारणपणे आयताकृती असते. आयताकृती टेबल असतो, ताट असतं, वाटी असते की बादली असते? तर उत्तराचा पर्याय अ टेबल. त्यानंतर बघा, खाली तक्ता विविध दिवशी ग्रंथालयात भेट दिलेल्या व्यक्तींची संख्या दर्शवते. कोणत्या दिवशी सर्वाधिक व्यक्तींनी ग्रंथालयाला भेट दिली? अर्थात आपल्याला सगळ्यात काहीच बघायचं नाही, मोजायची गरज आहे का? सगळ्यात लंबी रांग कुठे आहे? नंबर 1ला सोमवारी, म्हणून उत्तराचा पर्याय सोमवार क वर आहे. ओके, पुढे जाऊया. तुमच्याकडे 3 रुपये आहेत, त्यामधून कोणत्या 2 गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता? 3 रुपयामध्ये कोणत्या 2 वस्तू येऊ शकतात? इथं किमती पाहायच्या. इथं जर घेतली तर एकच वस्तू यायला लागली आणि इथं जर घेतली आपण तर 3 रुपयामध्ये 2 रुपये आणि 1 रुपये, 3 रुपये म्हणजे बॉल पेन आणि पेन्सिल. आणि उत्तराचा पर्याय ड आणि म्हणून उत्तर आहे ड.
पुढे जाऊ मित्रांनो, पाण्याने भरलेल्या ग्लासाची चढत्या पातळीने मांडणी केल्यास, कोणत्या पातळीने? चढत्या पातळीने, म्हणजे कमी, थोडं जास्त, जास्त आणि सगळ्यात जास्त या पद्धतीने मांडणी केल्यास कोणता क्रमांक लागेल? तर सगळ्यात कमी कुठं आहे? 2 नंबरला आहे, म्हणून तो सगळ्यात आधी येईल. आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायचं असतं तर नंबर 1 आला असतं, पण चढत्या क्रमाने मांडायचं म्हणजे 2 नंबर आधी, त्याच्यानंतर येईल 4 नंबर, त्याच्यानंतर येईल 3 नंबर आणि नंतर येईल 1 नंबर. 2 4 3 1 अ ला येत आहे आणि म्हणून उत्तराचा पर्याय देखील आहे अ. बघा इथं बरोबर उत्तर कोणतं आहे? अ. आपल्याला इथं जरी कळलं तरी आपल्याला काय करायचं, OMR शीटवर लिहायचं. मी परत सांगतोय. 8 नंबर पुढचा प्रश्न आहे बघा, इथं डायरी आणि बॅग यांची एकूण किंमत किती? फक्त बेरीज करायची. 250 आणि 321 याची बेरीज किती होती ती आपल्याला इथं लिहायची. तर 571 पर्याय कोणता आहे? ड, 571 याची बेरीज होती या पद्धतीने. पुढीलपैकी कोणत्या फळाचा क्रमांक 579वा आहे? 579वा कोणत्या फळाचा क्रमांक आहे ते बघायचं आहे आपल्याला. आंबा, पेरू, संत्री, टरबूज. आंबा, हे बघा अ उत्तराचा पर्याय कशाचा आहे? आंबा. ओके, बघा पुढे जाऊया. खालील कोणती आकृती वर्तुळ आहे? वर्तुळाची आकृती कोणती आपल्याला वर्तुळ अ. त्यानंतर पुढे जाऊ, एका टाकीमध्ये 700 लिटर पाणी आहे, काही पाणी वापरले गेले, आता 275 लिटर पाणी शिल्लक आहे, तर किती पाणी वापरले? मग काय करायचं आहे, 700 मधून 275 आपल्याला मायनस करायचं, म्हणजे सध्या ते शिल्लक आहे, जे उत्तर येईल ते वापरलं आणि त्याचा उत्तराचा पर्याय येतो 425. आणि मग बघा 425 आणि 275 याची बेरीज केली तर उत्तर आपल्याला पुन्हा 700 येतं, म्हणजे बरोबर काय ब. पुढे जाऊया. पुढील आकृती बंधामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल? कोणती आकृती येईल? तर इथं एक क्रम दिलेला आहे, तो क्रम आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. बघा त्रिकोण, वर्तुळ, चौरस, पुन्हा त्रिकोण, वर्तुळ, चौरस, त्रिकोण आणि पुन्हा मग इथं काय यायला पाहिजे? वर्तुळ यायला पाहिजे. वर्तुळ कुठे आहे? ब वर, म्हणून ब पर्याय, म्हणून उत्तराचा पर्याय ब. पुढे जाऊया. विस्तारित रूपाने वाचन करून संख्या ओळखा. विस्तारित रूपाने वाचन करून संख्या ओळखायची. हे 500 आहे, हे 80 आहे आणि हे 3 आहे, मग 583 आपल्याला लक्षात आलं पाहिजे पटकन. कुठे 583 आपल्याला याच्यात हे शोधता आलं पाहिजे आणि मग उत्तराचा पर्याय त्याचा आहे ड. पुढे जाऊ मित्रांनो, आकृती बंधातील पुढील दोन संख्या कोणत्या? बघा 12 4 16 4 20 4 24, 24 4 किती येईल? 28 आणि 28 4 32, म्हणजे 28 आणि 32 ड उत्तराचा पर्याय यायला पाहिजे आपला ड. या पद्धतीनं आपल्याला तिथं काहीतरी हे लावावं लागेल. त्यानंतर संख्यांची कोणती क्रिया एकूण फुलांची संख्या दर्शवते? बघा इथं किती 1 2 3 आणि हे किती भरणे किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, म्हणजे 6 गुणीला 3 पाहिजे. तर इथं 6 अधिक 3 आहे, इथं 6 गुणीला 3 आहे, 6 गुणीला 6, 6 भागीला 3 आहे. आपला उत्तराचा पर्याय कोणता? 6 गुणीला 3 ब, म्हणजे उत्तर कोणतं आहे? ब. म्हणून आपण OMR सीटवर ब हे उत्तर नोंदवणार 15 नंबरचं. म्हणजे जो प्रश्न येईल आपण सरावासाठी बघत आहे. या पद्धतीने मित्रांनो आपल्याला 4 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या परख सर्वेक्षणामध्ये प्रश्नपत्रिका असू शकते. आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये इतर घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.